आणि खास म्हणजे या ताई गुलाबजामुन खायला आल्यात. <laughs> तर गाईज तुम्ही बघू शकता जत्रा. आता आम्ही चालतो म्हणजे बघू पुरं समजलच. कवरी भरले, इकडं कलिंगर भेटतान. तर हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहेत. आणि मी आता खूप घाईत आहे आणि ब्लॉग मी का स्टार्ट करते ते तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेलच ना. ब्लॉगमध्ये तुम्ही पुढे कंटिन्यू राहा. चला आपण भेटू पुढे. तर गाईज फायनली मामाकडे पोचलोत आणि पोचून एक तास जास्त झाला आम्हाला, पण मी काही ब्लॉग स्टार्ट नाही केला आणि आता केला मी. तर माझी तब्येतसुद्धा बरी नाही, काल शूट होता म्हणून. तर पुढे का तुम्ही नक्की बघा, ब्लॉग एन्जॉय करा. ओके, मी आता पालखी काढता, बघू जमते का.
ए इसके बस की ए अशी नाही, तुम्ही रेश बघ कशी मरली.
थांब ना, बघ ना माझे पद्धती.
गाईज, कल्याणी रांगोळी काढते. ए पालखी.
कॅमेरा नका. तर गाईज आता पालखी आलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवतेच पालखी कशी काय असते. आणि तुम्ही गेल्या वर्षीचा ब्लॉग जर बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. आणि बघा आता पुढे काय आता तुम्हाला समजेलच. हाय कर, हाय गाईज.
त्यांनी कॅडबरी आणले बघ.
चला गाईज तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू.
हाय गाईज.
तर गाईज फायनली पालखी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मम्मी आणि मावशी सुद्धा गेलेले डान्स करायला. आ, आपल्या गावामध्ये कसं असतं, ब्रास बँड असते यांच्याकडे, पालखी अशी या पद्धतीने नेतात आणि खूप छान वाटतंय बघायला.
तर गाईज आता आम्ही चाललो जत्रण आणि मी कपडे चेंज केला कारण की मम्मीला सगळ्यांना प्रॉब्लेम झालता, कारण की बॉईजचा कपडा होता म्हणजे भावाचा. तर मी आता चेंज केलाय. तर आता आम्ही चाललो जत्रेमध्ये फिरायला आणि माझा फुल लुक तुम्हाला पुढे दिसेलच. चला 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 करून अर्धा तास झाला. मामी काय बोलशील, काय बोलशील, नुसते हसते.
प्रत्येक व्हिडिओमध्ये मामी नुसती अशीच हसत असते आमची. आणि छान स्माईल आहे आमच्या मामीची.
तर गाईज तुम्ही बघू शकता जत्रा. आता आम्ही चालता म्हणजे बघू पुरं समजलच. कवरी भरले, इकडं कलिंगड भेटतान, ए देता का कलिंगड. <laughs> आणि इकडं खेळणी बारीक पोरांची, म्हणजे असे ही जारी पातली पोरांसाठी खेळणी आहे ती. आणि इथं पोरींचं कानातलं भेटतान, लिपस्टिक,
हमको नहीं खेलनी. हे टॅटू.
अजून काय तू जरा माहिती दे जरा ब्लॉग मध्ये काय काय भेटते तुमच्या जत्रेत. हा अरे याची याची ए दरवर्षी इथंच केस आयडी दुकान असते माहितीये ना. आणि इकडे तुम्ही बघू शकता पालणी, जामच पालणी आहे. अश्विनी आवरी लांब नजर टाका लागते, आवरी पालणी येणार आली माहिती आहे. चला खाता का राईस नूडल्स? चला राईस खाता का नूडल्स, भेल पापोर का खाता?
मसाला पापड.
पापोर.
दीदीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
हा हा ही बिचारी दोन पोरा खरी सपोर्टर का माझी. आणि बुट्टी वा बुट्टी ना कुट्टी बाई. तर गाईज आता आम्ही जत्रा नल्याव न बघू, अजून आम्ही पाया नाही पडलो.
यो बदाम शेक.
आता पुरं तुम्हाला समजेलच क ना क ना. जास्त इकडं आईस्क्रीम मंचुरियन, चला बघू, चला चला ना गाईज.
मंचुरियन खाऊ चला ना.
तर आता आम्ही इथं मंचुरियन घेतले आणि इकडं मोमोज न त्याला सांगलं ते जुनं ते नको देवा, आता तर फ्रेश माल दे बरं आम्हाला. तर गाईज आता मस्त दोन प्लेट मंचुरियन खाल्ले आणि आता आम्ही इथं जाऊ पुरं. हाय कर. तर आता पुढे बघा तुम्ही ब्लॉग मध्ये काय होते आणि काय नाही. आता गाईज गरम गरम मंचुरियन खाल्ल्या म्हणून थंड थंड ज्यूस पिवायला आले इथं आम्ही.
थांब मी देतो मला नंतर. हे जे चल जे. तर गाईज बॅगा बघा केवढ्या भारी भारी आहेत. आणि मी ही वाली घेतलेली आहे.
मला ही पचा नाही.
आशू घेते का तू?
हलकट पक्क्या हलकट आहे.
केला स्टार्ट. तर गाईज तुम्हाला माहिती आहे मी काय घेतले, बघू शकता तुम्ही किती क्यूट डॉल आहे.
जा यार, मला आवडले.
आणि मला एवढी आवडली ना तर मी घेतली. आणि माझ्याकडे ना भरपूर हे
ये टायमाला सगळं ब्रँड ब्रँड तूच घेते वाटतं.
हे बघ पर्स घेतली, अजून मी ही डॉल घेतली आणि मला खरंच खूप आवडली. किती क्यूट आहे मी बघू शकता.
खराच पक्की
केस बघ केस. गाईज आता आम्ही त्या बदाम शेक पिण्यासाठी तर फर्स्ट म्हणजे ट्राय करून बघतोय कसा लागतोय ते, आणि मग त्याच्यानंतर घेऊ आम्ही. ठीक आहे गाईज घेतलं आम्ही फायनली.
खावाचंच काम करतो आपण.
मग ए पकड जे आता तुला पण
मला कल्याण दोन्ही घेऊन
क नाही नाही मी हिच्या पैशांची घेतले उलट.
तुम्ही घेऊन दिले.
ये बा या या एरिया या दोघीच फिरतान कौशल्या. हा लाजान क दीदीसा कया कया नाही. आम्ही इथे केचे तर काही जत्रा फिरून आलो न जेवायला बसल्यावर बसना गावा बोलणार नाही ना आज बोलतात. हा ही बाई ही बाई ती डोकरी बा तिकडं हावरी गजनची कट. सगळी जेवायला बसल्या तुम्ही या. आणि या दोघी जणी इथे बिझी झाल्या आणि बाता करताना तशा गावा भेटल्यात नाही. व ऍक्शन व ऍक्शन व ऍक्शन.
उचलले बघ ना मी.
तर गाईज आम्ही आता जेवण वगैरे परत आलो जत्रन. आणि ह्या ताईंना घरी पाठवलेला आम्ही फोन आणायला, कारण की फोन चार्जिंगला होता. आम्ही अगोदरच आलो आणि मामाचा पुढे गेल्यानंतर चला तुम्ही बघा पुढे काय होतंय ब्लॉग. दोघी एरिया ना गवसतो मी कौशल्य ना इकडल्या ज्वेलरी जेवायला.
बॅडमिंटन
तर गाईज आता रात्रीचे बारा वाजून गेल्यान, आम्ही जत्रेला फिरून आलो आणि आता आम्ही आल्या यांच्या मुलींचा बर्थडे सेलिब्रेशन करायला. तर तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या मुलीचा बर्थडे आज, तुमची जत्रा पण आहे,
खूप छान वाटते जत्रेच्या दिवशी माझ्या मुलीचा बर्थडे आलाय तर.
पण पाहुणे तुम्ही आयते आमंत्रण दिले, परत केक बिक खपला असतं म्हणून. आणि बर्थडे गर्ल बघू शकता, हिला सगळे कमेंट मध्ये विश करा. तर तुला माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप मोठी हो आणि लवकरच लग्न कर आणि आम्हाला लग्नाला नक्की बोलव, बोलवशील ना?
हो नक्कीच, सगळ्या या.
हा चला मग तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आम्ही मेन म्हणजे केक खावायला आलो, आम्हाला बाकी कोणाचा घेणं देणं नाही. आणि योच तो ये घराचा मालक.
मतलब ज्युनियर मालक. मॅक्सी उभी.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजार साल ये मेरी है आरज़ू, happy birthday to you Chika, happy birthday to you Chika, happy birthday to you, happy birthday. तर गाईज काल रात्री आम्हाला झोपायला दोन वाजून गेले आणि आता आम्ही तयारी करतो. आता आम्ही चालल्या मंदिरात, तिथे भंडारा आहे म्हणून जेवण्यासाठी आणि अजून तयारी चालू आहे माझी. तर मी ब्लॉग स्टार्ट केले, लायनर लावायचं बाकी आहे. आणि इकडे बघा नंबर लावला आरशावर, मी तयारी करते मी तयारी करते म्हणून लिपस्टिक लावले आणि बाजूला झाले मी आता. आणि मामी हाय कर, मामी नुसती लाज असते, नुसती हसत असते. हाय करा सांगलं कधीच हाय नाही करणार. माझा व्हिडिओ त्यांना रील्स करता इकडं. तर गाईज फायनली रेडी झालो होतो आणि आम्ही सर्वजण निघालो आहोत. मामी हाय कर, हाय. सर्वांनी हाय करा गाईज, हाय.
अख्खी आम्हाला तुम्ही झाकली.
चला गाईज तुम्ही ब्लॉग मध्ये पुढे कंटिन्यू राहा. हे बघा इशारे करून सांगतो आम्हाला पण घ्या, आम्हाला पण घ्या. चला चला.
डिलीट करा का तवरा? काय कल्याणी
नाही डिलीट नाही करायचं, सगळं टाकायचं, पब्लिकला दिसलं पाहिजे लोक काय म्हणतात. तर गाईज आता आम्ही आलो होतो मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. आता आम्ही लाईनीन उभे आहोत आणि पब्लिक जेवायला बसली आहे. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा जेवायला बसू. पटकन पाया पडायला भेटलं म्हणजे लवकर जेवायला भेटणार आहे आम्हाला. आणि खास म्हणजे या ताई गुलाबजामुन खायला आल्यात. <laughs> बघू शकतो तुम्ही पब्लिक किती आहे जेवायला. आणि या सुद्धा. तर गाईज आता आम्ही अर्धी लाईन पार केलेली ह आणि पाया बिया परू आम्ही लगेच जेवायला जाऊ. आणि हिला पण, ही पण गुलाबजामुन साठी आले आणि खास करून या दोन मुली आलेल्या आहेत.
कल्याणी गाई
ही मला काय बोलली माहिती? थांब गप. ही मला काय बोलली, दीदी बोलते मी दोन गुलाबजामुन देईन ना तुला पण द्यायला सांगेन. बोलते तुला नाही खपलं ते गुलाबजामुन होते दोन्ही पण बोलते मला दे. म्हणजे ही ही कवरी आवरे तुम्ही बघू शकता.
नाही नाही गाई गाई तुम्ही
आता आपली पब्लिक आलेली आहे, बघू शकता तुम्ही पाया पडायला.
गाई तुम्हाला काय वाटतं मी खोटा बोलत?
गप तू तिकडं हो आता. चला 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 चला. तर गाईज आमचा पायाबिया परून झाले आणि फायनली आम्ही जेवायला बसल्या आता.
आणि पांडुरंग पाटील अनेक आचार्य आपल्या गावातले आहेत आणि सर्वांचे या मंडळाच्या वतीने आभार मानतात मानतो.
आता जेव्हा जेवायला येईल तेव्हा आम्ही जेवू. तिकडं बघू शकता तुम्ही, तिकडं तिकडं माग तिला आवाज दे, आवाज दे.
सर्वांनी हातभार लावलेला आहे.
हाय कर.
कोणी बादल्या.
गाईज मामाला सांगून दोन गुलाबजामुन भेटले आणि या खाऊन जेवतो याला याला भेटल असं काही होणार नाही. तर गाईज या मामाने मला दोन गुलाबजामुन पाठवून दिले. मामा thank you.
आणि जेवण बघू शकता किती सुंदर आहे. आणि मी आता जेवण करून घेते, तुम्ही सुद्धा या. चला भेटू नंतर आपण. तर गाईज तुम्हाला माहित आहे का जेवायला कानाबद्दल ठेवले? हे बघा या पोरीचा बर्थडे म्हणून गाव जेवण ठेवले. बघला आवरी दिलदार पोर मी पहिल्यांदा बघली. ए इकडं बघ, बघू शकता पब्लिकला म्हणजे ही अशी बसली, सगळ्यांना बघते, सगळी व्यवस्थित जेवतान का नाही, बरोबर आहे ना? अ इकडं बघ. गाईज विषय कसं आहे माहितीये का, एकच आईस्क्रीमचे पैसे देऊन निघले या कुशाल भैया येरवले भैया सगळे ज्याने आईस्क्रीम नाही येत त्याच्याला पैसे मागितलेले.
ए सात सात रुपये घेतले ना आमचं.
सात सात नको सांगू, दहा रुपये दिले ना मामी लगे हाताने आईस्क्रीम लपून.
नाही नाही, असं काहीच नाही.
गाईज आम्ही नुसतेच कुल्फ्या घेतल्या, मामाने खाऊ आणलेले बघू शकता.
Hi guys.
मामा का नको ना? आणि ही ही कुल्फी माझी नव्हती, हिची होती. तिने हा बॉक्स बघितल्यानंतर लगेच मला दिलाय, बघू शकता तुम्ही.
Hi guys. Hi guys.
तर गाईज आता रात्रीचे नऊ वाजलेत आणि आम्ही सर्वजण बसतोय जेवायला, तुम्ही बघू शकता. आणि मामी आमची आता आम्हाला जेवण वाढणार आहे. तर मामी तुम्ही सांगू शकाल का जेवणामध्ये काय बनवले तुम्ही? आवरा म्हणजे टोप, तर मला असं वाटतं बिर्याणी.
Biryani biryani
आणि <laughs> तर गाईज फायनली आमचं जेवण झालेलं आहे.
बाईला ऑलराऊंडर. असू नको असा रागान र. सारखं सारखं मी व्हिडिओ काढीन ना तो पहिला रोल हिला देईन.
अले अले अंगारे अले अरे अरे पटकन अरे अले
ए, तिला दाखव का काय तिला दाखव.
पुढे दाखवले
तोंड.
तर गाईज मावशी चालले, बाय करा, लवकर येऊ नका तुम्ही आता जा. तर गाईज आता आम्ही चाललो घरी आणि आता आम्ही पेट्रोल पंपावर, आमची रिक्षा थांबले इथे म्हणून थांबल्या. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग मी अजून एंड नाही केलेला आहे, तर बघा पुढे काय होते. तर गाईज आता मी इथे आले खाऊ घेण्यासाठी, तर मी बघते मला काय आवडते का. हे बघा मी आता खाऊ घेते. आशू तिकडे आहे त्या साईडला, हे बघू शकता. काय भूक लागले जाम, काहीच खाल्ला नाही. तर गाईज इथे मी पेस्ट्री आणि चॉकलेट्स घेतलेले, आता आम्ही चालले आहे बाहेर.